कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालय कोपरगावतर्फे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2025मध्ये गणित विषयात 100पैकी 100 गुण मिळविणाऱ्या कन्या विद्यालय कोपरगाव येथील विद्यार्थिनी सुवर्णा काळण व तिच्या पालकांचा तसेच तिला अनमोल मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका सुनीता वाबळे, माजी व्हाईस चेअरमन, रयत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, सातारा यांचा सत्कार करण्यात आला. गणित हा विषय अनेकांसाठी आव्हान असतो. अचूकता, सुसंगत विचारशक्ती आणि सातत्यपूर्ण सराव यांचा परिपाक असतो. या यशामागे तिला सतत मार्गदर्शन, योग्य दिशा आणि प्रामाणिक मेहनत असते ती शिक्षकाची. अशाच एक प्रामाणिक मेहनती विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सदैव कार्यरत असलेल्या शिक्षिका म्हणजे सुनीता वाबळे. गणित विषयाचे सखोल ज्ञान, उदाहरणांसह शिकविण्याची शैली, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची त्यांची हातोटी आहे. त्यामुळे गणित विषय न राहता आवड निर्माण करणारा अनुभव ठरतो. सुवर्णा काळन हिने मिळवलेले यश म्हणजे वाबळे मॅडम यांच्या अध्यापन कौशल्याची साक्ष आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक, शिस्तप्रिय व कणखर नेतृत्व श्री लभाटे केडी यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना गणित हा एक अतिशय उपयुक्त आणि विचारक्षम विषय आहे. गणितामुळे आपले तर्कशक्ती, समस्यांचे समाधान, निर्णय क्षमताही विकसित होते. गणित हे विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थशास्त्र, अभियांत्रिकी या सर्व क्षेत्रांचे मूलभूत आधार आहे. म्हणून गणिताला भीती नाही तर मैत्रीभाव ठेवावा. शिकायला आवड ठेवली, मेहनत केली आणि आत्मविश्वास ठेवला तर यश निश्चितच मिळते, हे विद्यार्थ्यांना सांगितले. सुवर्णा काळण, तिचे पालक व मार्गदर्शक शिक्षिका वाभळे मॅडम यांचा सत्कार समारंभ विद्यालयात आयोजित केलेला होता. यावेळी वाबळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना गणित विषयाची आवड निर्माण होण्यासाठी व यश मिळविण्यासाठी विविध प्रकारे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री कोल्हे सर, पर्यवेक्षिका जगताप मॅडम व सर्व सेवकांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले.